भारत माता की वंदे, भारत माता की. प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी व खामगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय आकाशदादा फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 12 जानेवारीपासून नमो चषकाचे खामगाव मतदारसंघात आयोजन केलेले आहे. ह्या चषकामध्ये तब्बल 50,000 युवकांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्यातील 35,000 युवकांचा सहभाग हा ऑनलाईन नोंदणी झालेला आहे आणि 15,000 युवकांचा सहभाग हा ऑफलाईन झालेला आहे. यामध्ये आम्ही cricket, kabaddi, kho kho, volleyball, football, carrom, chess, 100 metre running आणि 400 मीटर रनिंग असे विविध प्रकारचे खेळ खेळलेले आहेत व आज 100 मीटर रनिंग व 400 मीटर रनिंगचं उद्घाटन देखील झालेलं आहे. ह्या खेळामध्ये तब्बल 1000 युवकांनी नोंदणी केलेली आहे आणि ग्राउंडवर खेळासाठीही चांगल्या युवकांनी आपली हजेरी लावलेली आहे. युवकांना चांगला प्लॅटफॉर्म ह्या चषकामार्फत दिलेला आहे.